कधी कधी वाटतं या धावपळीच्या आयुष्यात आपण काहीतरी विसरतोय आणि मग एक फोन कॉल येतो, घरी ये ग खंडोबाच्या दर्शनाला. आणि मग काय, आपसुकच माझी पावलं वळली या सुंदर अशा निसर्गाच्या कुशीत वसलेल्या कडदेमधील श्रीदेव खंडोबाच्या मंदिराकडे. कडधे गावचा हा खंडोबा म्हणजे साक्षात श्रद्धेचा, शक्तीचा आणि संरक्षणाचा देव. हे गाव म्हणजे माझी ओळख आणि खंडोबा म्हणजे माझं कुलदैवत. दर्शन घेतलं आणि असं वाटलं जसं मनावरचं सगळं ओझं कुठेतरी विसरून गेले. खंडोबाच्या पाया पडताना मनात एकच विचार आला, आपण कितीही मोठं झालो, शेवटी मूळ गाव आणि मूळ देव हेच आपल्या आयुष्याचं खरं बळ आहेत. श्रीदेव खंडोबाची ही सुंदर मूर्ती पाहिली आणि मनात एकच जयघोष सुरू झाला.
आनंदाचा येळकोट येळकोट, भैरवनाथाचे चांग चांगभले, अंबाबाईचा उदे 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 उदे.
येळकोट येळकोट, चांगभले चांगभले, अंबाबाईचा उदे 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 उदे. तुम्हालाही तुमच्या कुलदेवतेचे दर्शन करून मनात सुख आणि शांतीचा अनुभव आलाच असेल. कमेंटमध्ये सांगा की तुमचं कुलदैवत कोणतं आहे आणि तुम्ही त्याला शेवटचं कधी भेट दिलीत.